नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनाने मालिकेतील कलाकारांनाच नाही तर प्रेक्षकांना देखील जबरदस्त मोठा धक्का बसलाय. ठरलं तर मग मालिकेमध्ये त्यांनी पूर्णाजी बनून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. मात्र आता ज्योती यांच्या निधनानंतर पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला आहे. पूर्णाजी या पात्राने ज्योती चांदेकरांना एक वेगळीच लोकप्रियता मिळवून दिली होती. सेटवर त्या सगळ्यांच्याच आवडत्या अभिनेत्री होत्या. आता मालिकेत ज्योती चांदेकरांची जागा कोण घेणार, पूर्णाजी यांची भूमिका कोण साकारणार असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत. मात्र पूर्णाजीच्या जाण्याने तितकाच मोठा धक्का प्रेक्षकांनाही बसला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी निर्मात्यांना मालिकेमध्ये दुसरी पूर्णाई घेऊ नका अशी विनंती केली आहे. प्रेक्षकांनी म्हटलंय, मालिकेत पूर्णाजीची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. त्यांचा अभिनय इतकं उत्तम होतं की त्या आम्हाला घरातल्याच वाटायच्या. आम्हाला आता आमच्या घरातलंच कोणीतरी गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या जागी कोणतीही अभिनेत्री आम्ही पाहू शकत नाही. पूर्णाजी म्हणजे ज्योती चांदेकर हे एक समीकरण झालं होतं. त्या नसतील तर त्या पात्रालाही काही अर्थ नाही. पूर्णाजी ही भूमिका तितक्याच समर्थपणे पेलणारी अभिनेत्री हवी तरच त्या भूमिकेला न्याय मिळेल. त्यांच्या इतकं कोणी चांगलं करेल असं वाटत नाही. त्यामुळे जर नवीन कोणी घ्याल तर प्लीज चांगली अभिनेत्री घ्या, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.